नमस्कार, रामकृष्ण हरी. मी उत्तम काका शितोळे. मी धाराशिव जिल्ह्यामधील आमचं ताडगाव या गावी पोहोचलेलं आहे. या ताडगाव गावातील एक प्रतिष्ठित आणि सुधारित असे शेतकरी माझ्याबरोबर या ठिकाणी आमचे खूप जुन्या काळातले मित्र या ठिकाणी चंद्रकांत मदनराव जाधवर हे माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत. राम राम.
राम राम.
एक आपला व्हिडिओ आतापर्यंत तुम्ही जे जे बघितले ती एक रिझल्टेबल आणि हटकीच व्हिडिओ असतात आणि या माध्यमातून आज या ठिकाणी सुद्धा माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी हा ककडीचा प्लॉट आहे. कारण विषमुक्त शेती हे आपलं जे धोरण आहे भारतभर चाललेलं, या माध्यमातून आज यांच्यापर्यंत येण्याचा योग आला. मागच्या 8 दिवसापूर्वी या ककडीच्या प्लॉटला उपटून टाकण्याची परिस्थिती ह्यांना झालेली होती, कारण पूर्ण ककडी अशी पिवळी पडलेली होती, अशी पूर्ण एकदम पिवळी पडली होती. परंतु ज्यावेळेस यांनी मला एक कॉल केला त्यावेळेस मी IMC कंपनीचं agro growth booster, agro activator, flower care आणि त्याचबरोबर प्लांट केअर जे की अळीसाठी आहे, आणि या माध्यमातून हे 4 प्रोडक्ट मी काही ड्रिपच्या माध्यमातून सोडण्यासाठी आणि काही फवारण्यासाठी दिले. आज जवळजवळ माझ्या माहितीनं 7 दिवस झालेले आहेत. 7 दिवसामध्ये जवळजवळ ह्यांनी 2 फवारणी, 2 वेळेस ड्रिपमधून सोडले. आता आपण त्यांच्याच पवित्र अशा वाणीमधून या ठिकाणी ऐकूयात की परिस्थिती प्लॉटची काय होती आणि ती त्यांची मनस्थिती काय झालेली होती आणि त्यांना काय फरक पडला का ह्या 5-7 दिवसामध्ये, आणि आज आणखी दुसरे औषध घेऊन त्यांच्याच प्लॉटवर आलेलं आहे. तर या ठिकाणी हा व्हिडिओ जो आहे तो अनेक शेतकऱ्यांच्या उपयोगाला येणार आहे आपला. तर एक सत्य आपल्याला काय परिस्थिती होती प्लॉटची आणि आपण काय करायचं ठरवलं होतं आणि हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, एवढं फक्त संदेश आपल्याला या ठिकाणी द्यायचा.
हे आज 7 दिवस झाले या प्लॉटला. 7 दिवसाच्या आधी काका शितोळेला मी फोन करायच्या आधी माझी उपटून टाकायची परिस्थिती झाली त्याची.
ओके.
मग ह्यांनी येऊन मला भेट दिली आणि भेट देऊन ह्यांनी ड्रीप वॉटर फवारायचे औषध दिल्यापासून आज 8 दिवसाला माझा अर्धा एकरमध्ये 1 कॅरेट निघत नव्हतं, तिथं 8-9 कॅरेट माल चालू झालाय.
चालू झालाय.
आणि माल ते बी आणि क्वालिटीचा चालू झाला.
ककडी पण एकदम अशी, हे पहा ककडी एकदम क्वालिटीची ककडी चालू झाली. नाहीतर ककडीची अवस्था अशी होती की निघालेले मधलं 60% तर माल ह्यांना टाकून द्यावा लागत होता.
पहा ककडी.
डॅमेज माल होता सगळा, बेंड झालेला.
बेंड झालेला माल, डॅमेज माल होत होता. तर ह्याच्यापासून एक समाधानकारक म्हणजे फरक वाटतोय का आज?
हां, समाधान झाले माझं, समाधानकारक रिझल्ट आहे त्याचे.
ओके. तर या माध्यमातून हा नक्की संदेश आपला अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. तर या माध्यमातून माझ्या शेतकरी बळीराजांना विनंती आहे की विषमुक्त शेती हे जे आपलं एक धोरण आहे, केंद्र सरकारचं पण धोरण आहे आणि आपल्या काळ्या आईला विषमुक्त करणं ही काळाची गरज आहे. या माध्यमातून या ठिकाणी आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. नक्कीच प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला, बागाला चालणारे हे WHO certified, जे की जगातलं एक नंबरचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि ॲग्रो ॲक्टिवेटर हे या ठिकाणी आज आम्ही यांना वापरण्यासाठी दिलं होतं आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांना प्रत्येक पिकाला वापरावं ही आमची विनंती आहे. कारण कमी खर्चामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये ॲव्हरेज, त्याच्यामध्येच क्वालिटी ह्या सगळ्याच गोष्टी मिळणार आहेत. तर या माध्यमातून हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
होईल त्याला टच केलं.